सो आता मी हे सगळ्या मशरूम मध्ये छान भरून घेणार आहे. तर आता आपले झालेले आहेत मशरूम रेडी. हॉटेलमध्ये जसं मिळतं तसं सेम झालं एकदम.
हो की ग?
हो.
एक नंबर.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता फिल्म करायला स्टार्ट केलं आणि माझं लक्ष जात होतं की किती छान लाइटिंग आहे आणि केवढं छान दिसतंय. बट एनिवेज आता जस्ट माझं त्याच्याकडे लक्ष गेलं म्हणून ती गोष्ट शेअर केली. आज सकाळपासनं माझ्या घराची क्लिनिंगच चालू होती आणि म्हटलं भरपूर वेळा मी तुमच्या सगळ्यांबरोबर घराच्या क्लिनिंगबद्दल शेअर केलेलं आहे. तर म्हटलं की आज काहीतरी वेगळं फिल्म करूया आणि क्लिनिंग नको फिल्म करायला. सो क्लिनिंग मी करून घेतलं सकाळी सकाळी आणि आज एवढं छान वाटतं ना स्वयंपाकघरामध्ये. समहाऊ स्वयंपाकघर एकदम क्लीन वाटतंय. स्वयंपाकघर मी खूप दिवसांनी हा शब्द यूज केला. ॲक्च्युली नेहमी आपण डे टू डे लाईफमध्ये किचनच म्हणतो. एनिवेज तर किचन आज एकदम छान आणि क्लीन वाटतंय आणि जेव्हा केव्हा किचन असं क्लीन वाटतं आपल्याला काहीतरी नवीन कुक करायची किंवा नवीन रेसिपी बनवण्याची खूप जास्त हुक्की येते. तर मला पण आता किचनमध्ये आल्यावरती असंच वाटलं की चलो आज काहीतरी वेगळं बनवूया, काहीतरी रेसिपी बनवूया नवीन आणि तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करूया. मी आत्तापर्यंत खूप वेळा तुमच्या सगळ्यांसोबत रेसिपी शेअर केलेल्या आहेत वेगवेगळ्या आणि त्यासुद्धा साध्यासुद्धा नाही, एक्सपेरिमेंटल रेसिपीज म्हणू शकतो. म्हणजे त्या मी पण पहिल्यांदाच ट्राय केलेल्या असतात आणि मग तुमच्याबरोबर मी ते सुद्धा शेअर करते की मी पहिल्यांदा ट्राय करते आहे आणि मला माहिती नाही आणि ॲट the end त्याचा रिझल्ट काय आहे हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला ही रेसिपी ट्राय करायची की नाही हे डिसाईड करता येईल आणि जर छान झाली तर डेफिनेटली ट्राय करता येईल. बाकी आत्ता एकदम सनी वेदर आहे. सकाळी सकाळी एकदम क्लाउडी वेदर होतं, एवढं ऊन नव्हतं आणि त्यामुळे मग थंडी वाजत होती. आणि ह्या खुर्चीचं हे जे कव्हर आहे ना, हे मी आज इथे ड्राय होण्यासाठी टाकलं होतं, कारण की ह्याच्यावरती खूप सारे पानं वगैरे पडले होते आणि ना दव पडतं सकाळी, तर ते पानं त्याच्यामध्ये अडकून बसली की आणि ती ओली होतात आणि मग सगळे कुशनवरती डाग पडतात. म्हणून मग सकाळी सकाळी मी थोड्या वेळ हे वाळत घातलं होतं आणि थोडंसं क्लीन केलं होतं. तर कुशन लावून टाकलेलं आहे आणि इथे बसून ना चहा प्यायला खूप छान वाटतं. समोर मस्त व्ह्यू आहे आणि इथे बसून चहा प्यायचा निवांत एकदम. भरपूर वेळेस आम्ही बसतो इथे. तर म्हणून काय केलं, आजकाल ही चेअर जी आहे ती डोअरच्या एकदम लगेचच ठेवलेली आहे जवळच, म्हणजे केव्हा पाहिजे तेव्हा येऊन बसू शकतो. सियाना तर खूप छान बसते ह्याच्यामध्ये, कारण की तिचे पूर्ण पाय वगैरे असे मावतात आणि ती एकदम इथे बसते अशी कोझी.
कचऱ्याचे हे डबे आत आणून ठेवायचे होते. म्हणजे प्रत्येक वेळेस एक डे असतो तेव्हा बाहेर ठेवायचे कचरे, I mean कचऱ्याचे डबे, आणि मग ते घेऊन जातात. आठवड्यातून एकदा येते कचऱ्याची गाडी. आणि इतर घरातला जो कचरा असतो तो काळ्या डब्यामध्ये टाकायचा, ग्रीन डब्यामध्ये गार्डनचा कचरा टाकायचा. आजची जी रेसिपी आहे ती असणार आहे स्टफ मशरूम आणि त्याच्यासाठी लागणारं जे सामान आहे ते मी बघत होते आता फ्रीजमध्ये काय काय आहे ते, कारण की मशरूम वगैरे मी आणूनच ठेवले होते ऑलरेडी. तर म्हटलं त्याची नेहमी भाजी वगैरे करतो आम्ही, तर म्हटलं आज काहीतरी वेगळं ट्राय करूया म्हणून स्टफ मशरूम बनवते. आणि इतर त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे चेक करत होते, तर मला लागणार आहे क्रीम चीज, तर ते आता घरी नाही आहे, तर ते आणण्यासाठी मला आता पहिले स्टोअरमध्ये जावं लागेल. बाकी साधं चीज आपलं जे नॉर्मल मोझरेला चीज वगैरे असतं ते आहे फ्रीजमध्ये. सो आता मी चालली आहे स्टोअरमध्ये, तिथे जाऊया, क्रीम चीज घेऊन येऊया आणि त्यानंतर मग रेसिपीला स्टार्ट. एक चांगली गोष्ट आहे की आमच्या घरापासनं सगळ्या गोष्टी एकदम जवळ आहेत. सो स्टोअर पण एकदम जवळ आहे, म्हणजे ग्रोसरी स्टोअर वगैरे. ऑफकोर्स ते इंडियन ग्रोसरी स्टोअर नाही आहे, पण ते सोडलं तर इतर सगळ्या गोष्टी इथे मिळतात. म्हणजे फक्त इंडियन गोष्टी सोडल्या तर बाकी सगळ्या गोष्टी मिळतात. आणि असं लगेच काही पाहिजे असेल तर लगेच जाऊन घेऊन येता येतं. america मध्ये खूप ठिकाणी ना सगळ्या गोष्टी खूप लांब लांब असतात. मी ह्याच्या आधी पण सांगितलंच असेल तुम्हाला, गाडी मस्ट आहे तर मग सगळीकडे गाडीने जावं लागतं. आणि तर स्टार्टिंगला जेव्हा मी इथे आलेले तर मला खूप जास्त त्रास व्हायचा कुठेही जाण्यासाठी वगैरे, कारण की तेव्हा तर माझ्याकडे तेव्हा तर माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे पण नव्हतं, सगळीकडे वॉक करायला लागायचं. आणि जे पहिलं आमचं घर होतं त्याच्यापासनं दुकान खूप जास्त लांब होतं. आता छान आहे, चला आता पटकन आपल्याला जी गोष्ट हवी ते घेऊन येऊया. हा सगळा आहे चीज सेक्शन आणि आपल्याला हवंय क्रीम चीज. तर मी हे छोटाच डब्बा घेणार आहे. मोठा डब्बा जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवला ना तर खराब होऊन जातो, खाणं एवढं होत नाही. तर आपल्याला ओरिजिनल घ्यायचं आहे आणि छोटा डब्बा पाहिजे, तर I think हेच आहे. आणि याची किंमत इथे तुम्ही बघू शकता पाच डॉलरला आहे ऑलमोस्ट.
ओके, सगळं सामान घेऊन आलेली आहे. क्रीम चीज आणलेलं आहे आणि मी असंच ते सीझनिंग बघत होते थोडं, म्हणजे पास्तावरती वगैरे आपण जे टाकतो बझिल, ड्राईड बझिल वगैरे, ते सगळं एकत्र मिक्सचर असतं, रोजमेरी, ड्राईड बझिल वगैरे, थाईम. पण ते काय मला मिळालं नाही आणि तेवढा शोधत बसायला मला वेळ नव्हता आज ॲक्च्युली, नाही तर मिळालं पण असतं. पण मी म्हणलं ठीक आहे, जे मिळालं ते घेऊन येऊ. सो हे क्रीम चीज आणलेलं आहे. जसं मी म्हणलं कालच मी मशरूम आणले होते, तर हे मशरूम आहेत. तर जनरली मी कॉस्कोमधनं आणते मशरूम आणि जुकिनी आहे आपल्या गार्डनमधलीच आहे. त्याच्यानंतर कांदा आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम थोड्या थोड्या लागणार आहेत, पण जर सगळ्या गोष्टी असतील तर त्याचं म्हणजे टेस्ट खूप छान येते. आणि त्यानंतर एक बेल पेपर. तर चलो आता मी सगळं कटिंग करून घेते. आणि बेसिकली सगळ्या गोष्टी एकदम बारीक कट करायच्या आहेत. कांदा, कॅप्सिकम आणि जुकिनी एकदम बारीक कट करायचं आहे. मशरूमच कसे कट करायचे आहेत ते मी तुमच्याबरोबर आता शेअर करते. तर आता हे आपण बॉक्समधले जे मोठे मोठे मशरूम आहेत ते मी घेणार, कारण की मग आपल्याला स्टफिंग करायला सोपं जाणार. काही जण मशरूम धुवून घेतात, काही धुवत नाहीत, पण मला असं वाटतं त्याच्यावरती थोडी माती वगैरे असते, so it's better to wash them always. Mushroom जे आहेत ते मी बेक करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पॅन फ्राय पण करू शकता किंवा ह्याच्यामध्ये पण होतात, एअर फ्रायरमध्ये पण होतात. तर मी बेक करणार आहे, बघूया कसे होतात ते बेक करून. तर मशरूम बघा किती छान आहेत, मोठे आहेत. हे बटन मशरूम आहेत. इथे वेगवेगळ्या टाईपचे मशरूम मिळतात. मला अजून एक ब्राऊन कलरचे मशरूम असतात ते सुद्धा आवडतात, त्याला क्रिमिनी मशरूम असं म्हणतात if I am not wrong. आणि ह्याला बटन मशरूम म्हणतात. आपल्याकडे हे इझिली अवेलेबल असतात, भारतात पण हे मी आणायचो, आम्ही घरी आई करायची मशरूम मसाला वगैरे ते सगळं बनवायची आई. पण ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, हा जो स्टेम आहे ना मशरूमचा, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि असं मशरूम हॉलो बनवून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला छान ह्याच्यात स्टफिंग भरता येईल. आणि हे जे आहे हे पण आपण यूज करणार आहे स्टेम, ते फेकायचं नाही, एका साईडला कलेक्ट करून ठेवायचे सगळे. आणि मग त्यानंतर जेव्हा आपण सगळ्या भाज्या वगैरे चॉप करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला हे स्टेम पण चॉप करायचे आहेत आणि सॉते करायचे आहेत. ते ते तर मी तुमच्याबरोबर शेअर करीनच. पण हे बघा असं जसंच्या तसं निघतं स्टेम असं खालून डायरेक्ट. आणि mushroom is very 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 healthy, everyone should eat mushroom. पण जर तुमचं काय हे असेल म्हणजे काही काही लोक नाही खात मशरूम तर that is okay. But जर तुम्ही खात असाल तर मी तर म्हणेन तुम्ही महिन्यातनं दोन वेळा तरी मशरूम खायला पाहिजे, मोर दॅन that actually, पण ॲटलिस्ट महिन्यातून दोन वेळा तरी मशरूम खायला पाहिजे, कारण की आपल्या शरीरासाठी जे पोषक तत्व पाहिजे आहे ते सगळे मशरूममध्ये असतात. बी ट्वेल्व असतं, तर that is very important. Protein असतं भरपूर, ते खूप जास्त महत्त्वाचं आहे आपल्यासाठी.
तर तुम्ही गुगल पण करून बघू शकता की मशरूमचे फायदे काय आहेत. मशरूम खाणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहीतच असणार की इंडियामध्ये मशरूम फार्मिंग एकदम जोरदार चालू आहे. खूप जास्त मागणी असते मशरूम्सना. तर एनिवेज, बोलता बोलता सगळे मशरूम मी रेडी करून घेतलेले आहेत. आफ्टर ट्वेंटी मिनिट्स आता मी सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या व्हेजिटेबल चॉपरमध्ये चिरलेल्या आहेत काही काही भाज्या, काही काही हाताने चिरलेल्या आहेत. इथे आहे आलं, लसूण, त्यानंतर कांदा, जुकीनी, मशरूम, त्याच्यानंतर इथे कॅप्सिकम आणि थोडंसं गाजर. तर सगळ्यात जास्त मशरूमच पाहिजे या रेसिपीमध्ये, म्हणजे काय होईल की छान फ्लेवर तो मशरूमचा एक असतो स्वतःचा फ्लेवर, तर तो छान एन्हान्स होतो. आणि फ्रेश बझिल लीव्स पण यूज करायचे आहेत. तर ॲक्च्युली ते चिरून घ्यायचे राहिलेत. कधी कधी मी बटर गार्लिक मशरूम पण करते, ते पण खूप मस्त लागतात आणि घरात सगळ्यांना आवडतात पण. गार्लिक आणि जिंजर, जिंजर ॲक्च्युली ऑप्शनल आहे, पण गार्लिक तर हवाच या रेसिपीसाठी. मी थोडं थोडं ठेवलं आहे सगळं, कारण की मी काय करणार आहे, व्हेजिटेबल पुलाव पण बनवणार आहे आज संध्याकाळी, तर त्याच्यासाठी म्हणून मी थोडं एक्स्ट्रा ते चिरून ठेवलं होतं जिंजर गार्लिक. आता आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा ॲड करायचा आहे कांदा. कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की आपण या सगळ्याच भाज्या ह्याच्यामध्ये ॲड करायच्यात आणि मस्त भाज्यांना वाफ काढून घ्यायची आहे, कारण की मशरूमच बाहेरून कुक व्हायला वेळ लागेल आणि आतला जो मसाला आहे तो ऑलरेडी कुक्ड असेल तर मग कमी वेळासाठी आपल्याला मशरूम ओव्हनमध्ये म्हणा किंवा पॅन फ्राय ठेवावं लागेल. आता आपल्याला सगळ्याच भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मशरूमला पाणी सुटतं, सो त्या पाण्यामध्ये सगळ्या भाज्या शिजतात. भा तसं सगळ्याच भाज्यांना पाणी सुटतं, पण मशरूमला थोडंसं जास्त पाणी सुटतं. आणि हे आपले फायनल मशरूमचे देठ. भाज्यांना ऑलरेडी पाणी सुटतंय. आता आपण ह्याच्यामध्ये पटापट मसाले जे काही आपल्याला ॲड करायचे आहेत ते करूया. सगळ्यात आधी आपल्याला सॉल्ट ॲड करायचं आहे चवीनुसार, जसं पाहिजे तसं. चिली फ्लेक्स असेच ॲड करून घेते मी आता.
त्याच्यानंतर ही बझिल लीव्ज जी आपण आता कट करून घेतली तर ती ॲड करते. आणि हे जे सीझनिंग आहे इटालियन सीझनिंग, तर हे हातावरती असं घ्यायचं. बेसिकली सगळे ड्राय हर्ब्स असतात, हे हातावर घ्यायचं, असं चोळायचं जेणेकरून त्याचा स्वाद अजून चांगला येतो. जसं आपण ओवा वगैरे टाकतो ना चुरून थोडंसं, तर तसंच सेम. आणि सगळं छान गॅस मोठा करून मिक्स करून घ्यायचं. त्यावरती आता थोड्या वेळ झाकण घालून ठेवायचं. तर मी हे ताट ठेवते. आता स्टफिंग रेडी करून ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी आणि तोपर्यंत सियाना शौर्य घरी आले, सो थोडासा वेळ त्यांच्यासोबत स्पेंड केला. आणि आता म्हणलं की कुकरमध्ये राईसला पण मी फोडणी वगैरे घालून घेते आणि साईड बाय साईड राईस लावून टाकते, म्हणजे थोड्या वेळाने राईस रेडी होईल. तर राईसची तर रेसिपी मी काय शेअर करत नाहीये, पण आपला साधं सिम्पलच फ्राईड राईस टाईप बनवते, जेणेकरून आम्हाला स्टफ्ड मशरूम बरोबर खाण्यासाठी होऊन जाणार. आणि एकदा का ते आपलं स्टफिंग थंड झालं की त्याच्यामध्ये आपल्याला क्रीम चीज ॲड करायचं आहे. स्टफिंग आपलं जे आहे ते थंड झालेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये क्रीम चीज मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर क्रीम चीज मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम असं ह्याला लगेच क्रीमी टेक्स्चर येतं. सगळ्या मशरूममध्ये भरून घ्यायचं आहे आणि जेवढं तुम्ही भरणार तेवढं ऑफकोर्स ते जास्त टेस्टी लागणार. सो तुम्हाला एक्स्ट्रा असं वरतीपर्यंत भरायचं आहे तर तसं पण तुम्ही भरू शकता. जर घरीच बनवायचं असेल आणि भरपूर सारण अवेलेबल, सारण नाही म्हणजे मिक्सचर अवेलेबल असेल तर पूर्ण भरू शकता. सो आता मी हे सगळ्या मशरूममध्ये छान भरून घेणार आहे. आणि क्रीम चीज जे आहे ना ते जरी नसेल तरी तुमच्याकडं कुठलं पण जे चीज आपण पास्तामध्ये वगैरे टाकतो ते पण चीज असेल तरी पण तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता, त्यांनी पण छानच टेस्ट करणार आहे. फायनल पार्ट, आता आपल्याला चीज खिसून घ्यायचं आहे. तर हे नॉर्मल आपलं जे अमूलचं चीज मिळतं ते मी घेऊन आले आहे इंडियन स्टोअरमधनं. ह्याच्याऐवजी मोझरेला, हे पण मोझरेला चीजच असेल मोस्ट प्रॉबली, पण जे इथे नॉर्मल स्टोअरमध्ये america मध्ये जे मोझरेला चीज मिळतं ते सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती टाकू शकता. आता हे असं चीज आपल्याला थोडं थोडं ॲक्च्युली सगळ्या मशरूम्सवरती टाकून घ्यायचं आहे. थ्री फिफ्टी फॅरनहाइटवरती ओव्हन प्रीहीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला अठरा ते वीस मिनटं असं ठेवून घ्यायचं आहे आणि बघा किती सुंदर दिसत आहेत हे, आणि बेक होऊन आल्यावरती अजूनही छान दिसतील. I can't wait. मी पहिल्यांदा घरी हे हे वाले स्टफ्ड मशरूम ट्राय केलेले आहेत आणि कसे होत आहेत ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आता डायरेक्ट वीस मिनिटानंतर रेडी होणार आपले फायनल. खालच्याच ह्याच्यावरती ठेवते मी.
वीस मिनिटं असं मी ओव्हनमध्ये ठेवलं आणि त्यानंतर मला वाटलं की थोडंसं छान अजून कॅरमलाइज व्हायला पाहिजे मशरूम, तर म्हणून मग इथे पॅनमध्ये मी ठेवले होते मशरूम. तर आता आपले झालेले आहेत मशरूम रेडी आणि प्लेटमध्ये सगळे मशरूम काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की वरतून किती छान चीज मेल्ट झालेलं आहे आणि मागच्या बाजूने पण मशरूम छान कॅरमलाइज झालेले आहेत. असे छान मशरूम आहेत आपले रेडी. मशरूम जेव्हा कॅरमलाइज्ड होतात ना तर त्यावेळेस खूप छान टेस्ट येते त्यांना. आणि अशी आपली स्टफ्ड मशरूम डिश रेडी झालेली आहे. मस्त वरतून मेल्टिंग चीज आहे त्याच्यावरती आणि आतमध्ये छान अशी आपण बनवलेली, म्हणजे एवढा छान स्मेल येतो ना आता किचनमध्ये, सुगंध एकदम मस्त. आणि हॉटेलमध्ये आपण जेव्हा पण स्टफ मशरूम वगैरे ऑर्डर करतो आपल्याला अगदी चार पाचच मशरूम देतात ते, पण घरी केलं की कसं आता सगळ्या फॅमिलीला पूर्ण मनसोक्त असं स्टफ मशरूम डिश एन्जॉय करता येईल. तर आता ही जी स्टफ मशरूम रेसिपी आहे ती मीच तुमच्याबरोबर रिव्ह्यू शेअर करते कशी बनलेली आहे ते. ऑलरेडी इथे मी एक मशरूम प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि कट केल्यावरती सगळा मशरूम व्यवस्थित शिजलेला आहे. गरम आहे, अक्षरशः हॉटेलसारखं झालं आहे.
हो का? मला पण दे.
हॉटेलमध्ये जसं मिळतं तसं सेम झालं एकदम.
हो की ग?
हो,
एक number, perfect.
same to same हॉटेलसारखं झालं, मस्त झालं एकदम.
या.
आणि तसं बटर वगैरे तेल वगैरे जरा कमी यूज केलं तर हेल्दी रेसिपी आहे असं सुद्धा म्हणू शकतो. खूप मस्त फॅन. मला ऑलरेडीच हॉटेलमध्ये स्टफ मशरूम खायला आवडायचं आणि आता घरी केल्यावर तर काय विचारायलाच नको. सो आजची ही रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. video जर का आजचा आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. ज्यांना कुकिंग आवडतं अशांबरोबर हा video जास्तीत जास्त शेअर करा आणि येस, सबस्क्राईब अजूनपर्यंत चॅनलला केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. मशरूम खायची घाई झाली होती.